ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सध्या आपण आलो आहोत थेट आष्टा नगरपालिकेचे उमेदवार, थेट नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे असे प्रवीण माने यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत आणि मतदारांच्या मनात काय आहे हे आपण पाहिलेलंच आहे. आणि आता आपण थेट उमेदवाराशीच बोलतोय, काय तयारी केली आहे, कसा कसा त्यांचा राजकीय प्रवास आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आष्टा नगरपालिकेचे थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरणारे प्रवीण माने. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एकूणच प्रवीण माने, आपला राजकीय थोडक्यात प्रवास आमच्या दर्शकांना सांगा,
मी गेले दोन हजार नऊ पासून राजकीय सामाजिक जीवनात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष या शहरात एक चांगल्या पद्धतीनं काम झालं पाहिजे ही भावना ठेवून मी काम करणारा कार्यकर्ता आहे. पंधरा ते सोळा वर्ष झालं मी राजकारणात सक्रिय कार्यकर्ता आहे आणि सक्रिय कार्यकर्ते पंधरा पंधरा सोळा सोळा वर्ष काम केल्यानंतर निर्माण होतात. एखादा कार्यकर्ता तयार व्हायला पंधरा ते सोळा वर्ष जातात. त्याचंच फलित म्हणून आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला थेट नगराध्यक्ष पदाची महायुतीसारख्या मोठ्या, जे मोठं आतापर्यंतचे पक्ष आहेत महायुतीतले, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची असेल, आपल्या या तिन्हींची युती आहे.
ज्यांची केंद्रात सत्ता आहे.
या युतीचं महायुतीचं मी उमेदवार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. मी एक छोटासा कार्यकर्ता आहे तरी मला एवढी मोठी संधी मिळाली हे मी कधी विसरू शकत नाही.
दोन हजार नऊ पासून आपण राजकीय प्रवास चालू केला, तो कोणत्या पक्षात?
आधी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेत मी काम करत होतो.
हम्म.
त्यानंतर दोन हजार सोळा पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आत्ताचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत काम, काम चालू आहे.
तुम्ही सांगितलं की दोन हजार नऊ पासून राष्ट्रवादी, दोन हजार नऊ सालापासून राष्ट्रवादी म्हणजे कोणत्या नेत्याकडे?
पहिला राष्ट्रवादीचा कोण नेता होता माहिती आहे तुम्हाला?
बोला बोला हो, बोललं पाहिजे ना.
माहित आहे का तुम्हाला? पहिले जे आहेत तेच, जे राष्ट्रवादीचे होते ते माहित आहे तुम्हाला?
नाव काय, नाव काय, नाव काय?
नाव तुम्हाला माहित आहे?
अहो नाव सांगा, ज्याची सुरुवात केली आहे म्हणजे कोण?
आताचे आमदार, आता आमदार वळवायला माहिती आहे तुम्हाला?
कोण कोण बोला.
जयंत पाटील साहेब.
अच्छा, दोन हजार नऊ पासून आपण जयंत पाटलांसोबत काम करत होता. असं काय घडलं की अचानक तुम्ही जयंत पाटलांची साथ सोडली? दोन हजार सोळा पासून तुम्ही साथ सोडली असं सांगताय?
सामान्य कुटुंबातली लोक त्यांना चालत नाहीत, सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांनी पुढे यावं अशी त्यांची धारणा नाही, त्यामुळं काही गोष्टी पटल्या नाहीत, त्यामुळं आम्ही त्यांची साथ सोडून सर्वसामान्य कुटुंबातल्या पोरांना न्याय देणारा एक नेता निर्माण झाला. त्या नेत्याचं नाव म्हणजे आदरणीय निशिकांत दादा. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून यापुढची आयुष्यभरची कारकिर्दी आम्ही करायचं ठरवलं. काम करणारा कार्यकर्ता त्यांच्याकडे शहराचं अध्यक्षपद मागत होता, पण मला शहराचे अध्यक्षपद ते साधे देऊ शकत नाही, कारण का काम करणारे कार्यकर्ते जास्त त्यांना आवडत नाहीत, काम कमी लुडबुड करणारे आवडतात, असं काहीतरी कारण असेल, त्यामुळे मला त्यांनी डावललं.
असा अनुभव आला?
हो, शंभर टक्के.
अच्छा, असो. दोन हजार सोळा पासून तुम्ही निशिकांत दादांबरोबर कार्यरत आहात. आतापर्यंत तुमची तुमची कोणती कोणती कामं आहेत की जी आष्ट्यातल्या या जनतेला रुचलेली आहेत?
आपण या आष्टा शहरामध्ये सर्वात प्रथम म्हणजे महायुतीच्या माध्यमातून माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब असतील, आत्ताचे विद्यमान पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा असतील, महायुतीचे सर्व नेते मंडळी असतील, त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आपले स्थानिक लेवलचे आदरणीय निशिकांत दादा असतील, राहुल दादा असतील, सम्राट बाबा असतील, सदाभाऊ खोत साहेब असतील, चिमणभाऊ डांगे साहेब असतील, पुन्हा आमचे ज्येष्ठ नेते डॉक्टर बापट साहेब असतील आणि आमचे सर्व महायुतीचे घटक पक्षाचे आमचे प्रमुख लोक, आम्ही सर्वजण मिळून या शहरात कोट्यावधीचा निधी आणायचं काम केलं.
हम्म.
त्यामध्ये गटार असेल, रस्ता असेल, समा समाज मंदिरे असतील आणि बगीचाची तर इतकी कमतरता होती की आपण तेरा ते चौदा बगीचे या ठिकाणी या आष्टा शहरामध्ये निर्माण केले. आणि त्यात सर्वात मोठं काम आपण सोमलिंग तलावाचं पाच पाच कोटी अडतीस लाखाचं सोमलिंग तलावासारखं मोठं काम आपण या शहरामध्ये केलेलं आहे.
दोन हजार सोळा पासून तुम्ही कुठली कुठली पदं भूषवली? तुम्ही महायुतीतच आलात.
दोन हजार सोळाला आदरणीय निशिकांत दादा भारतीय जनता पार्टीत काम करत होते, त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष युवा मोर्चाचा झालो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा वाळवा तालुक्याचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष झालो. आदरणीय दादा राष्ट्रवादीत गेल्यानंतर आम्ही दादांच्या नेतृत्वावर राष्ट्रवादीत सीट शेअरिंगमध्ये आपण गेल्यानंतर दादांच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये आता काम करतो.
आष्ट्याच्या विकासाचे कोणते कोणते प्रस्ताव जे आहेत ते अजून प्रलंबित आहेत?
चोवीस बाय सातच्या पाण्याचा प्रस्ताव आपण आदरणीय पालकमंत्री माजी सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली, निशिकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण मागल्या वर्षभरापूर्वी तांत्रिक मंजुरीसाठी पाठवलेला आणि महायुतीच्या सर्व नेत्यांच्या प्रयत्नातून चौऱ्याहत्तर कोटी पस्तीस लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची तांत्रिक मंजुरी देखील आता आपल्याला हे आलेली आहे. त्यानंतर आपण भुयारी गटार असेल, स्विमिंग टँक असेल, क्रीडांगण असेल, असे मोठे मोठे प्रोजेक्ट करण्याचा मानस आमचा महायुतीच्या सर्व घटक पक्षातील नेत्यांनी मिळून आम्ही आमचा अजेंडा निर्माण केलेला आहे.
तुम्ही आतापर्यंत आष्टा नगरपालिका क्षेत्रासाठी कोणती कोणती आंदोलनं केली?
दूध आंदोलन असेल, ऊस आंदोलन असेल, उपोषणे असतील, बोंबाबोंब आंदोलन असेल, हलगी बजाव आंदोलन असेल, असे अनेक आंदोलनं आपण केलेली आहेत.
मध्यंतरी भाजपात तुम्ही आक्रमक झाला होतात, अगदी राष्ट्रवादी हतबल झालेली, मोठे नेते येण्याआधीच तुम्ही नारळ देखील फोडला, असा इन्सिडेंट घडला होता.
हो, खरंय.
काय नेमका तो इन्सिडेंट तो इन्सिडेंट काय होता, कशामुळे घडला, का राजकारणातला हा स्टंट होता?
स्टंट म्हणता येणार,
ज्यांच्या करंगळीला धरून तुम्ही राजकारणात आलाय त्यांचाच अपमान होतोय असं तुम्हाला वाटत नव्हतं?
अपमानाचा विषयच नाही. महायुतीच्या माध्यमातून येणाऱ्या विकास कामाला महायुतीच्या लोकांनीच नारळ फोडला पाहिजे आणि महायुतीच्या नेते मंडळानेच त्याचं श्रेय घेतलं पाहिजे किंवा तो विकास काम महायुतीच्या माध्यमातून झालं पाहिजे. ज्याचा त्या कामाशी काही संबंध नाही अशा लोकांनी जर येऊन तिथे नारळ फोडत असतील, श्रेय लाटत असतील, तर त्याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय नाही.
निशिकांत दादांचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हे जे राबवण्यात आलेलं त्यात तुमचा फार मोठा वाटा होता असं म्हणतात. म्हणजे नेमकं तुम्ही काय काय केलं आणि कशा पद्धतीचे कॉल जनतेचे येत होते आणि तुम्ही कशी मदत करत होता?
आपण ऑफिस आहे आपल्या, या ऑफिसमध्ये तीन ते चार मुलं या शहरातील सेवा करण्यासाठी आपण बसवले. ज्यांचं ज्यांचं फोन येतात किंवा डायरेक्ट प्रत्यक्ष तुम्ही ऑफिसमध्ये भेटतात, त्यांच्या कामाचं निरसन करण्याचं काम या आपल्या पार्टी ऑफिसमधून केलं जातं.
ठेकेदार असतील त्यांना तुम्ही एक खडक पण उचलू देणार नाही, दगड उचलू देणार नाही, अशी तुमची खडाजंगी झाली होती ठेकेदारांसोबत.
चुकीचं निकृष्ट काम करणारे असतील, चुकीच्या पद्धतीनं मुरुम उपसणारे असतील, या लोकांना जिथल्या तिथं आवळणं गरजेचं आहे आणि त्यांना कोणीतरी आवाज उठवला पाहिजे या भावनेतून आपण ते काम करतो.
आता आष्टा नगरपालिकेतल्या अनेक उमेदवार आहेत, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतात?
शहरातील नागरिकांनी गेले चार वर्ष आपलं काम बघितलंय. घरदार प्रपंच आपण संपूर्ण बाजूला ठेवून शहरासाठी काहीतरी काम केलं पाहिजे, या लोकांच्यासाठी झटलं पाहिजे ही भावना ठेवून आपण गेले अनेक वर्ष काम करत आहे आणि जनतेला एक खात्री पटल्या की ही लोक निश्चितपणे या शहराच्या विकासात्मक असेल काम करू शकतात. त्यामुळे जनतेला निश्चित खात्री पटल्या की शहराचा विकास महायुतीच्या माध्यमातूनच होऊ शकतो.
तुम्हाला असं वाटतं का की सक्षम असलेले निशिकांत दादांवर भाजपामध्ये अन्याय झाला, पण आता अजित दादा गटात त्यांना पुरेसं महत्व आहे. त्यांची धडपड, त्यांचं काम पाहता एक निशिकांत दादांचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतंय, भाजपात त्यांच्यावर अन्याय झाला का आणि आता अजितदादांकडून त्यांना समर्थन मिळून त्यांना आता साथ आहे का?
आम्ही महायुती आहे आमची. महायुती महायुती
महायुती आहे मान्य, तरी पण एका वेळेला त्यांना निशिकांत दादांना भाजपा सोडावं लागलं.
अन्याय वगैरे काय झालेला नाही, अन्याय वगैरे काय नाही. शीट शेअरिंग मधनं झालेला तो विषय आहे. आणि भारतीय जनता पार्टीवर सुद्धा प्रेम असणारे आम्ही सर्वजण आहे, राष्ट्रवादीवरती प्रेम असणारे आहे, शिवसेनेवरती प्रेम असणारे.
मग आता दादा नेमकं भाजपात काम करतात का अजितदादा गटात काम करतात?
महायुतीच्या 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 प्रत्येक पक्षावरती प्रेम करणं आमचं काम आहे. महायुती ही बळकट आहे. महायुतीला कसं बळकटीकरण करता येईल यासाठी आमचा प्रयत्न यापुढच्या काळात निश्चित राहील.
पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी प्रत्येक पक्ष हा आपल्या आपल्या स्वबळावर लढणार असं काही ठिकाणी म्हणतात, काही ठिकाणी महायुती म्हणतायत. अजून ठोस असा निर्णय त्याच्यावर होताना दिसत नाही. मग अशा वेळी तुम्ही भाजपातून का महायुतीतून का राष्ट्रवादीतून, तुम्ही काय कशाला प्रायोरिटी देणार?
महायुती महायुती
महायुतीत. असे जर कार्यकर्ते महायुतीतून असले तर महायुती कधीच तुटणार नाही ह्याचं उदाहरण आपल्या समोर आहे. एकूणच ठोस मी मगाशी म्हटलं की आष्टा नगरपालिकेत विकासाचे प्रस्ताव जे आहेत ते प्रलंबित होण्याच्या मागची कारण काय? त्याच्या अगोदर तुम्ही नगरपालिकेत गेला नव्हता
पहिल्यांदाच मी निवडणूक लढवतोय.
थेट नगराध्यक्ष म्हणून, पण तुम्हाला असं वाटत नाही की खूप मोठी जबाबदारी निशिकांत दादांनी तुमच्यावर दिली?
निश्चितपणे ही जबाबदारी पेलायची ताकद आई जगदंबेने दिल्या. तमाम आष्टा शहरातील माझ्या माया माता भगिनी असतील, वडीलधारी मित्र असतील, या सर्वांनी एक आशीर्वाद दिलाय. ही क्रिया सुद्धा निश्चितपणे मी पार पाडल्याशिवाय
आतापर्यंतची तुमची कोणती कोणती आंदोलनं जी आहेत ती सक्सेस झालेली आहे
सर्वच आंदोलन माझे सक्सेस झाले.
सगळीच?
हो, सगळे आंदोलन सक्सेस आहेत आपले.
जसं की कोणकोणती आंदोलन?
उपोषण असेल, हलगे बजाव असेल, घरकुलसाठी केलेलं असेल, हा बरेच असे आंदोलन, बरेच जेवढे जेवढे आंदोलन केले ते बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के आपले सक्सेस
घरकुल आंदोलन, त्यानंतर कोणती उदाहरणार्थ कोणती?
आहे. घरकुलचं सांगितलं,
हा, घरकुलचं सांगितलं.
नंतर ना आपलं उपोषणाचं होतं,
कुठला विषय होता उपोषणाचा?
भ्रष्टाचार प्रकरणी कोर्टात गुन्हा दाखल करण्यासाठी आदेश दिला,
अच्छा, कोणाला, कुणावर,
ज्यांनी भ्रष्टाचार केला
कोणा कोणी केला भ्रष्टाचार?
ते आता कोर्टामध्ये चालू आहे. बगीचा आणि गटरीचे बोगस बिल काढल्याप्रकरणी हा ठेकेदार आणि तत्कालीन सत्ताधारी
म्हणजे महानगरपालिका ठेकेदाराच्या विरोधात केला तुम्ही सत्ताधारी. अच्छा, आणि
अशी बरेच प्रकरण आहेत. आपण येत्या काळात आता निवडणुकीच्या ह्याच्यात लोकांना समजतील सगळं काय आहे काय नाही.
आता पण कॅमेऱ्याच्या माध्यमातून समजत असतं, तिथं तुम्ही जेवढं बोलाल ते फास्ट पब्लिक पर्यंत पोहोचतं, म्हणून विचारते.
सभेत सभेत घेऊ की आपण मुद्दा.
सभेत आरोप करणार का?
निश्चित निश्चित.
हम्म? एकूणच आपण पाहिलं की आष्टा नगरपालिका निवडणूक थेट नगराध्यक्षाचा तगडा उमेदवार प्रवीण माने, त्यांच्यासमोर आव्हान आहे त्यांना विशाल शिंदे राष्ट्रवादी, बरोबर? आणि कोणाचं आव्हान आहे?
जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला तरी आव्हान वाटत नाही.
आव्हान वाटत नाही
जनता जनतेचा विश्वास, जनतेचं पाठबळ आहे तोपर्यंत कोणी आव्हान देऊ शकत नाही.
तुम्हाला? तुम्हाला राजकीय काही वारसा आहे किंवा तुमच्या घरातलं कोणी राजकारणात होतं असं? हं,
अजिबात माझ्या घरात साधा पतसंस्थेचा सभासद सुद्धा नाही, संचालक सुद्धा नाही कुठं.
सर्वसामान्य कुटुंबात
सर्वसामान्य कुटुंबातलं माझी आई अजून शेतात कामाला जाते, वडील काम करतात, भाऊ शेतातलं काम करतो. सर्वसामान्य कुटुंबातला आम्ही.
म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला अखेर अजितदादांनी, निशिकांत दादांनी थेट नगराध्यक्ष पदासाठी
संधी दिली.
संधी दिलेली आहे आणि त्यांची आंदोलनं आणि त्यांचे काम पाहता या ठिकाणी आष्टा नगरपालिकेची मतदार कौल कुणाला देतात हे आपण पाहणार आहोत. आपण पाहत आहोत Tee Cha Jaagar news आणि मी शर्वरी पवार. नमस्कार. नमस्कार.